स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय शिरसवडी या गावी. तुम्हाला माहितीच आहे या शिरसवडी गावचा इतिहास जर कोणामुळे असेल तर एक बारीक ड्रायव्हर आणि एक रायफल आपल्या सगळ्यांचा हिंदकेसरी रायफल रायफल आपल्या सोबत आहे. नक्कीच रायफलचे मालक आहेत सोबत. नक्कीच नमस्कार दादा.
नमस्ते नमस्ते.
नक्कीच आपला रायफल अं, काय इतिहास आहे रायफलचा लहानपणापासूनच सांगा, कुठून घेतला रायफल आपला?
रायफल उमदी गावातनं आणला होता.
बर.
बेचाळीस हजार नऊशे रुपयाची खरेदी बैलाची.
बर, किती वर्षापूर्वी घेतलेला?
एक बंदीच्या काळात घेतला होता, बारका बच्चा असताना.
बर, हां.
नंतर म्हणलं होईल मैदान चालू म्हणून आपला घेतला होता.
हां.
पण आपलं त्यानं महाराष्ट्रात जगभर नाव केलं बैलानं.
केलं केलं नाव केलं. आणि नक्कीच आदत असताना तुम्ही घेतलेला का?
हां, बच्चा होता बारका, एक वर्षाचा सव्वा वर्षाचा असताना घेतला होता.
होय.
हम्म.
नक्कीच. अं, मग तुम्ही नंतर पहिल्या मैदानावर असा कुठला काढला?
तर ट्रेन करत करत घरीच पिरिसल देत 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 आपला ट्रेन केला.
हां. बर.
आणि महत्त्वाचा विषय, आपल्या दावणीला जी घडलेली बैलं सगळी आहे ती ती आम्ही स्वतःहून वासरं आणून तयार करून घडवलेली बैल आहे ती सगळी.
हां. बर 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 बर. तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठा इतिहास करून ठेवला या शिरसवडीकरांच्या रायफलनं. नक्कीच टॉपच्या आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर असेल, मथुर असेल, या टॉपच्या बैलांसोबत तो पळाला, काय सांगाल?
स- आत्ता फक्त कसं आहे, मोठेपणा सांगायचं म्हणलं तर अं, आपला ल लखन आणि घोटचा सर्जा दोनच बैल राहिलीत, नाही तर सगळ्या टोटल ऑल महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलाबरोबर पळाला.
हां. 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 नक्कीच काय खूप मोठा म्हणजे अं, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल देतो. काय सांगाल रायफलबद्दल?
देतो. त्याची खासियतच ती आहे, बैलाला बैल पुरला की गाडी लावणार का तर लावणारच.
हां. असं कुठलं असं मैदान आहे की अविस्मरणीय, त्या मैदानात अं, रायफलनं आपलं केलंच, नावच केलं?
तशी अविस्मरणीय मै मैदानं त्याची तीन आहे ती.
हा, नक्की सांगा पहिलं.
एक वडकी मथुरसोबत.
अं, मथुरसोबत पळाला होता. काय त्यावेळेस पळवता मथुरचा न आपल्या ह्याचा? अं,
मथुर जरा थोडा आजारीच होता त्या वेळेला, पण राहुलबाईंनी शब्द दिल्यामुळं म्हणलं आज इतक्या मोठ्या बैलाच्या पैऱ्यात आपल्याला पळायला मिळतंय तर म्हणलं आपण आपलं भाग्य म्हणावं लागेल.
हम्म. म्हणजे भाग्यच म्हणावं लागेल. हां.
आणि त्यावेळेला सलग दहा अकरा फायनली आपल्या बैलानं घेतलेल्या होत्या.
हां.
तरी पण म्हणलं असू द्या बा, म्हणजे राहुल दादाला बैल द्यायचा म्हणजे म्हणलं आपलं पुण्य मोठं आहे, म्हणून दादांना बैल दिला.
हो, बरोबर आहे.
तिथं हिंदकेसरी जोडी झाली.
हां.
त्यानंतर आम्ही दोन वेळा ती जोडी पळवली.
हो.
एक वेळ फक्त अगदी घासाघाशीत मार खाल्ला आणि एक वेळ हिंदकेसरी परत डबल हिंदकेसरी झालो त्याच्याबरोबर माळशिरस मैदानाला.
हम्म. बरोबर आहे. काय बैलाचा असं काय असा पळ आहे नक्की काय अशी?
बैलाचा पळ म्हणजे काय, बैल खालनं एक शंभर दोनशे फूट कमीच पळतो आणि जसा जसा निकाल जवळ येईल तसा तसा जास्त ज गाडीच ओढतो पुढं.
हां. हां. तो ओढतोच.
कुठल्या खांदी पळतो आपला रायफल?
आपला बैल दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आहे.
होय.
हां, दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड.
त्याचं नियोजन वगैरे कसं आखता तुम्ही दिवसाचं?
नियोजन कसं असते, आता हे घरादाराचा लाडका बैल आहे, एक सदस्य घरचा.
हम्म हम्म
आणि महत्त्वाचं सांगायचा विषय म्हणजे आज पैशात त्याची किंमत आम्ही केली नाही, त्यामुळं एक घरचा सदस्य आहे आणि लहान मुलापासून ती माझी आई मातोश्री आहे, तिच्यापर्यंत सगळ्याचा जीव त्या बैलावर असल्यामुळं, आमचे फौजी भाऊ आहेत आर्मीवाले, सगळ्यांचा जीव बैलावर असल्यामुळं आम्ही बैल विकायचा निर्णय कॅन्सल केला.
बरोबर आहे. बर बर. म्हणजे विकायचा निर्णय घेतला होता का?
हां हां घेतला होता निर्णय, पण कॅन्सल केला निर्णय.
कधी घेतला होता? कितीची मागणी आली होती त्यावेळेस?
मागणी मस्त आपल्या आप्पानी पंढरीशी पंढरी आप्पानी मस्त कोटी रुपयाला मागितला होता.
काय बोलताय?
हम्म पण ते
बघा मित्रांनो, एक कोटीला मागणी आलेली होती आपल्या शिरसोडीकरांच्या रायफलला. कुणी मागणी केलेली होती?
आप्पा पंढरी आप्पा.
स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांनी एक कोटीची मागणी केली होती आपल्या रायफलला शिरसोडीकरांच्या.
हम्म
नक्कीच तुम्ही काय का निर्णय मागे घेतला तो?
निर्णय मागं घेतला म्हणजे घरादाराचा सगळेच आज प्र म्हणजे बैल विकल्यानंतर घराचा जर फुटत असलं घर, प्रपंच जर विस्कळीत होत असेल तर म्हणलं नको, कोटी रुपये आपल्या कामाला यायचा नाही तर आपला प्रपंच एक ठिकाणी आहे ते चांगला आहे.
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म. तुम्हाला या बैलामुळेच ओळखतात लोक बैलगाडा शर्यत क्षेत्रात.
हम्म हम्म बैलगाडा क्षेत्रात
तुम्ही एक तुम्हीचा अविस्मरणीय क्षण सांगा, ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की आयला मैदान तुम्ही तीन सांगितले मगाशी.
मैदानं तीन सांगितली म्हणजे तीन मैदानं अशी आहेत की म्हणजे त्यानं इतिहासच केला.
हम्म
एक नंबर म्हणजे कडनं पळून, समजा आता बत्तीस शिराळ्याला पळलो आम्ही पैलवानसोबत, पैलवानसोबत तरी अकरा एक नंबर आहे त्याचं, कारण तो बैल आतनं पळायचा, हा बैल बाहेरनं पळायचा.
हम्म हम्म बरोबर आहे. या बैलाचं
ती गा त्या ब त्या जोडीनं आजपर्यंत आत्तापर्यंत मारच खाल्ला नाही कुठंच, त्या जोडीनं घातल्यापासून.
रायफलचं एक खासियत आहे, तुम्हाला माहिती आहे, इतिहास आहे त्याच्या नावावरती. सलग दोन दिवस पळून एक नंबर केलाय.
दोन दिवस नाही, तीन दिवस सलग पळून.
सलग तीन दिवस पळालाय हा आणि एक नंबर केला.
हां, एक नंबर केला रेकॉर्ड दो त्या रेकॉर्ड म्हणजे दोन वेळा रेकॉर्ड त्यानं केलं आहे.
एक रेकॉर्डच म्हणावं लागेल. काय सांगाल त्या रेकॉर्डबद्दल? म्हणजे काय बरं तुम्ही पळवला नक्की?
पळवला म्हणजे काय, त्यावेळेला जोशमध्ये बैल पण होता, नुसताच चौसा बैल झाला होता, तिस तिसरा दात टाकला होता आणि बैल रोजच मस्ती करायचा, रोजच त्याला पळायला पाहिजे वाटायचं.
हां बर हां बर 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 हां
त्यामुळं बारीक ड्रायव्हर म्हणायचं पळूया. मग बारीक ड्रायव्हरनं बी म्हणजे त्यांचा बी इतिहास झाला आणि रायफलचा बी इतिहास झाला की व तीन वेळा पळून एक नंबर केला आणि तो पण निमसोडमध्येच.
हां निमसोडमध्ये
हां,
काय बैलाला पळवेल एवढा कमीच म्हणायचं.
नाही त्याच्या म्हणजे त्याची खासियतच तशी होती. नंतर ज्या वेळेला त्याला जरा ठोकर लागली पायाला पलीकडच्या, ती पलीकडच्या डाव्या पायाला, मग तिथपासनं जरा बैल आम्ही थोडासा आता टिकून पळवायला लागलो.
हम्म कुठल्या? बर हां.
आठ पंधरा दिवसांना आठ पंधरा दिवसांना आपलं त्याच्या मूडवर पळतोय.
नाही, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हम्म.
की बैल जो आहे तो तुम्ही गॅपने काढताय.
हां,
नक्कीच तुम्ही बकासूरसोबत रायफल पळाला होता, तिथं सुद्धा गाडीने एक नंबर केलेलाच आहे. काय सांगाल बकासूरबद्दल? काय सांग?
बकासूरबद्दल सांगायचं, बकासूर हा देवच आहे.
हां.
म्हणजे आपल्यासाठी काय सगळ्या म्हणजे जवळजवळ भारतासाठी बकासूर हा देव आहे.
हम्म.
त्याला कोणी मिमी म्हणणारे आज गटाला मारून जातेली, पण त्यानं करून ठेवलेलं इथंच कोणाच्या बापाला जमणार नाही तो, म्हणजे कोणाला जमणार नाही तो, असा तो बैल आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यासोबत पळलो म्हणजे मोहिलीशीत म्हटले पळूया, आणि पळल्यानंतर असं काय गाडीनं मार खाल्ला नाही, एक नंबर केला रेटर धरणला.
हां. हो, खूप स्पीडने गाडी पळाली. त्या गाडीबद्दल काय सांगाल, कशी गाडी पळते?
त्या गाडीनं बारीक बारीक ड्रायव्हर ती गाडी पळतीच हो, कारण कारण दोन्ही स्पीडची बैल आहे ती. आणि महत्त्वाचा विषय दोन्ही बैल दोन्ही खांदी आहे ती, त्यामुळे कुठल्या कुठं झोपायचा कुठल्या कुठं झोपायचा हा विषय येत नाही.
हम्म.
ही फक्त गाडी दूरवूनच न्यायची ड्रायव्हरनं.
हम्म, हम्म. अं, आपली रायफल शिरसवडी तुमची रायफल आणि आपला देव बकासूर ही गोड जोडी कधी बघायला मिळेल प्रेक्षकांना?
नाही ती जोडी कधी पण आम्ही म्हणजे आता कसं झालंय मैदान, आता कसं झालंय मोठी मोठी मैदानं, मोठे मोठ्या मागण्या त्या बी बैलाला येते, त्या आपल्या बी बैलाला येते ते, त्यामुळं ती बी चार रुपये घेऊन पळते, ती आम्ही बी चार रुपये घेऊन पळतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपलं कसं आहे ह्याला पडत्या काळात ज्या वेळेला पडता काळ माणसाचा असतो त्यावेळेला कोण विचारत नाही, तर चालू काळ असतो त्यावेळेला आपलं चार रुपये घ्यायचं, आपलं पळायचं.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचा विषय आमची दोनच बैल आहेत, एक शिरसोडीची रायफल आणि बकासूर.
हम्म.
वायू मिळणारी बैल दोनच, नाहीतर इतर मोठे शेटची बैल काय ती वायदेव कोणाला देत नाही ती, कारण ती पैसेवाली आहे ती.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आणि जरी वायदी जरी घेतली तरी दुसरे नंदी उजेडात आणतायत आणि त्यांना गुलाल मिळतोय, नाव होतंय.
आमची हां असा विषय, गुलाल मिळते, नाव मिळते, असा विषय आहे.
बाकीचे काही लोक असे येतात की नाव उडवतात, वायदे घेतात वायदे घेतात, पण वायदे घेतात पण ते मागणी आणि आपले बैल, आपला जो रायफल असो किंवा देव असेल, उजेडात आणतायत, त्या मालकाचं सुद्धा नाव होतंय ना.
हां हो, बकासूर असेल हो झालं आमचे ते बैल. हो.
आ, काय सांगाल बैलगाडा शर्यतमध्ये आता जे तरुण पिढी येते त्याच्याबद्दल मी प्रत्येकाला विचारतो, तुम्ही काय सांगाल त्यांना?
नाही, तरुण पिढीला एकच उपदेश असेल की तरुण पिढीनं नादाला या लागावं, पण आपली घरची परिस्थिती बघावी.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट आपली वस्तू त्या क्वालिटीची आहे का तपासावी आणि मगच त्याच्यात उतारावं.
हम्म.
नाहीतर कसं आहे, आपल्याला जर गट गावत नसेल किंवा काही पळण्यालायकच नसेल तर त्याच्यात काय उतरून तुम्ही फुकट का पैशाची बरबादीच आहे त्याच्यात.
हम्म. अगदी बरोबर.
अगदी जर तुम्हाला तुम्ही गरीब घरातला असू द्या, तुम्हाला घरी म्हणजे समजा बेताची परिस्थिती असू द्या, पण तुमच्या दावणीला जर एखादी वस्तू तयार चाली चांगली झाली तर ती अवश्य पळवा.
हां. हम्म.
नवीन पिढीला उपदेश अवश्य पळवा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पण जर तुम्ही तुमच्या बैलाला गटच गावना, बैल कुठं म्हणजे समजा कुठं उजेडतच नाही, कायच होईना, काय वासरू पळेना, त्याला जर फुकट तुम्ही जर उगाच हायतं पैसे म्हणून नाद नाद करत बसला तर त्याचा काहीसुद्धा उपयोग होणार नाही.
चांगला संदेश देताय तुम्ही. हम्म. हां. हम्म.
छान संदेश दिलाय तुम्ही. आता बैलगाडा क्षेत्रामध्ये शिरसवडीकरांच्या रायफलचं खूप मोठं नाव आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमचं सुद्धा नाव आहे. काय सांगाल शिरसवडीच्या रायफलला? तुम्ही तुमच्या स- जवळच आहे की त्यांना नाव मिळवून दिले, काय सांगाल त्याला?
नाही, नाव मिळवून दिलं म्हणजे बैल स्वतः म्हणजे आमच्या बी स्वप्नात वाटत नव्हतं की बाबा इतका मोठा इतिहास घडवल बैल, पण बैलानं त्याच्या स्वतःच्या जीवावर सगळं काय करून दाखवलं की एकही रुपया कोणाला न देता किंवा आणि एकही कोणा आता सध्या तीन महिने बसून असला तरी ज्या माणसाला समजा आज एक नंबर करणार आहे त्याला बैल मा मला बैल पाहिजे तर तो शकत नाही, असा त्याचा इतिहास आहे.
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
आज बकासूरनं दहा मैदानं मार खाऊन घरी जाऊ द्या, अकराव्या मैदानात एखाद्या मा एखाद्यानं जर बैल मागितला एक नंबर करणार तर त्या बैल बकासूरला देणार का तर देणारच, आणि रायफलला देणार का तर देणारच.
हम्म. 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 देणारच, देणारच.
असा इतिहास आहे यांचा, या दोन बैलाचा.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आपल्या रायफलला मुंबईमध्ये बिनजोडमध्ये कधी पळवलंय का?
नाही, बिनजोडमध्ये आपण पळवलं नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, बै- बैलाला हवामान शूट होत नाही आणि महत्त्वाचा विषय बैल दुसऱ्या दावणीला काय खात नाही.
हम्म. हम्म. होय का?
हां, एक दिवस मुक्कामाला कुठं जर जायचं म्हणलं, काय करायचं म्हणलं तर बैल खात नाही, पाणी पित नाही, म्हणजे सगळं ही बिघडून जाते,
त्याच्यामुळे तो दिसत नाही. त्याचा जे दिवसाचा दिनक्रम असतो तो बिघडून
हां हां मग त्यासाठी मग त्याला आम्ही मुंबई वगैरे तिकडे पळवत नाही कुठं. एका दिवसाच्या मुक्कामाला सुद्धा कुठं आम्ही जात नाही. एका दिवसात जाऊन मैदान करून माघारी येतो. पुणे असो, कर्जत असो, कुठं लांब आपलं एक दिवसाचं मैदान करायचं आणि आपलं घरी आहे.
आपला जो रायफल आहे तो कोणाच्या नावाने पळतो बाई आता शर्यतीमध्ये?
आत्ता शर्यतीमध्ये एक नात आहे माझी, माझ्या मोठ्या मुलाची मुलगी आरोही पंकज गाडगे, आणि एक भाव आहे बारका फौजमध्ये आहे, आर्मीमध्ये, विजय प्रल्हाद गाडगे, ह्या दोघांच्या नावावर पळतो बैल.
हम्म. हां. बर. हां. त्यांच्या नावाने. नक्कीच रायफल तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यानं खूप असे विक्रम केलेत. त्या विक्रमापर्यंत त्याचा एक विक्रम आहे, तुम्ही सांगितलं सलग तीन दिवस पळाला, एक नंबर केला, विक्रम आहे तो.
सलग तीन दिवस पळूनचा एक नंबर त्याच्या नावाचा विक्रम आहे तो, आणि तो बी निमसोड मैदानात, नांदोशी, वडगाव आणि निमसोड, फलटण, आंबवडे आणि निमसोड, असंही दोन विक्रम आहेत त्याचं.
हम्म, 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 हम्म. हम्म. हां. त्या मैदानामध्ये. हम्म. हां. हम्म. ही विक एवढे विक्रम केले, तुम्हाला फॅन्स तुमचे खूप भेटा येत असतील.
नाही, फॅन्स आजारी होता त्यावेळेला भरपूर फॅन्स भेटाय वगैरे यायचे, पण काय नाही, सगळ्याच्या आशीर्वादानं ठीक झाला परत.
हम्म.
आम्हाला त्यानं आता काय असं कमवून द्यावं अशी इच्छा नाही, त्यानं भरपूर जेवढं काय दिलं त्यानं ती भरपूर भरपूर कमवून दिलंय, नाव तर कमवून दिलं दिलंय आणि संपत्ती पण भरपूर कमवून दिली त्यानं.
हम्म. आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला जाता जाता विचारतो, या बैलगाडा क्षेत्रानं तुम्हाला काय दिलं?
नाही, बैलगाडी क्षेत्रानं कसं आहे, मग आता ही माझी तिसरी पिढी आहे, म्हणजे माझ्या वडिलांना नाद होता, वडिलाच्या वडिलांना नाद होता, माझ्या मुलांना नाद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा एक आमच्या दावणीला घडणारा म्हणजे माझ्या माझ्या कारकिर्दीतला हा दुसरा तिसरा बैल आहे.
हम्म, अगोदर पण होते जोडी,
ह्याच्या अगोदर आमची गावची गाडी पळायची, एक बांडा आणि एक सरदार, ती दोन्ही म्हणजे बंड्या आणि सरदार ही दोन्ही.
ती जोडी पळायची.
आत्ता सचिन आणि लक्ष गाडी पळती का आदतची, तशी सेम गाडी ती आमची पळायची.
बर बर.
सलग अजिबात नाही, सलग अकरा फायनली, ही कट टाका ती कट टाका कुठे बी टाका.
ऐकत नव्हती गाडी.
आणि त्यावेळेला हातानं चिट्ट्या काढायच्या होत्या, मग हातानं चिट्ट्या काढून कडेनं गाडी ती टाकायची त्या जोडीची.
हम्म
पण ती जोडी अशी पळायची, दोन खांदी दोन्ही खाडीची ठाम बैल होती आणि दोन्ही पण आदत.
हम्म. एवढी जोडी. काय नाव? बांडा आणि
बांडा म्हणजे त्याचा आम्ही बांड त्याला म्हणायचो, पण त्याचा बंड्या, शिरसवडीचा बंड्या आणि त्याच्या जोडीला सरदार.
हा बंड्या, शिरसोडीचा बंड्या आणि बंड्या आणि सरदार ही आदतमधली जोडी आहे. या जोडीनं आता सचिन लक्षा जशी कशी पळतायत तशी त्याने विक्रम केले त्या जोडीनं आदतमधल्या.
हां, विक्रम केलेत बारीक ड्रायव्हरने, विक्रम केलेत सगळे.
बारीक ड्रायव्हर या
नाही, बारीक ड्रायव्हर विक्रम केले सगळे, सगळे एक नंबर देतच आहे इथं.
नाही नाही त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, बारीक ड्रायव्हर आमच्या घरातलाच माणूस आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता शिरसवडी गाव आणि शेवटी कसं असतंय, गावचा माणूस म्हणल्यानंतर बाकीचं काय सांगायची गरज पडत नाही, कारण सगळं सगळं काय जवळ नसतंय सगळं संपर्क.
हम्म, हम्म, हम्म. हां हां होय. हम्म, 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 हम्म.
कधी भांडण तंटण आमचे नसते, कधी गाडी बसलो ना बसलो काय झालं असा म्हणजे रागरोष आमचा एकमेकाचा कधीच नसतोय.
हां हां नसतो. ठीक आहे. खूप छान मुलाखत दिली तुम्ही. आपला रायफल आता कधी मैदानामध्ये दिसेल आपला, कोणत्या मैदानामध्ये?
रायफलचं आता काय झालं आहे नियोजन, रायफलला सध्या आता जरा रेस्टलाच ठेवला आहे.
हम्म.
एक दोन दिवसात म्हणतो फेरं काढून बघायचा आणि मग पुढच्या वाटचाल चालू करायची.
हम्म. आता या अलीकडे जरा ओपनची मैदानं कमी भरते, त्याला काय सांगाल, काय सांगाल?
ओपनचे मैदान कमी भरतीमध्ये झालंय काय, आता संघटनेचं आयोजक मोडायला लागले. संघटनेनं काय सांगितलं, एक तर आदत तर आदत भरवा, एक तर दुसरा तर दुसरा भरवा, किंवा ओपन तर ओपन भरवा.
हं. हं. हं.
पण ही ज्याला पैसे मिळते हे पैसे कमवायचा धंदा झाला यांचा, म्हणजे आयोजकांचा.
हं. हं.
का झाला, त्यांना थोडासा राग येईल माझ्या बोलण्याचा.
हं.
का झाला तर आदत आणि दुसरा मैदान घेतलं की पैसे भरपूर राहतात त्यांना, वाटायला जाते ते अर्ध अर्ध पैसे घरी घेऊन जाते, यांचा तो धंदा झाला आहे.
बर. हे थांबलं पाहिजे असं वाटतं.
हे थांबलंच पाहिजे शंभर टक्के. आज दुसरा आणि आदत ह्यात आदतवर परिणाम होतोय ना, दुसरावाला आदतला ऐकल का किंवा ओपनवाला ऐकल का?
बैलगाडा शर्यत चालू ठेवायचं असं. हं. नाही ऐकत, नाही ऐकत.
मग तुम्ही सुट्टी मैदान घ्या ना, सेपरेट घ्या मैदान तुम्ही रोज घ्या, पण सेपरेट घ्या.
हं, हं, हं. नक्कीच एक चांगला त्यांनी सल्ला संदेश दिला की या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल जी मैदान होत आहेत ते एक एकच व्हावं, एक तर आदतचं व्हावं किंवा दुसऱ्याचं व्हावं.
आणि जरी झालं तरी आदतचा फायनल वेगळा व्हावा आणि दुसऱ्याचा फायनल वेगळा व्हावा.
हम्म. नक्कीच बघा, चांगला संदेश दिला आहे शिरसोडीच्या रायफलीच्या मालकांनी की आदतच्या बैलाला दुसरा माल दुसऱ्याचा बैल एवढा ऐकत नाही, क्वचित एखादा असेल, आता सचिन लक्ष म्हणा, हे टॉपची जोडी गटून पळते ती चांगली.
दुसऱ्याचं पण हां नाही ऐकत, क्वचित एखाद्या असेल. हा हां ती एक ती एक अपवाद म्हणून सोडा, ती एक जोडी.
हां, पण बाकीच्या मैदानामध्ये थोडंसं नुकसान होते असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, बाकीच्या आदतचं किती नुकसान होतंय. हम्म.
नक्कीच याच्यावरती विचार मिनिमम मिनिमम विचार करावा याच्यावरती.
बैलगाडी संघटनेनं विचार करावा आणि तो बैलगाडी संघटनेनं विचार केलेला आयोजकांनी अंमलात आणावा.
हम्म, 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 हम्म.
नक्कीच चांगले चांगला तुम्ही जो नियम कोणाला माहीत नव्हता तो नियम तुम्ही चांगला सांगितला, याच्यावरती विचार होईलच, नक्की विचार करायलाच पाहिजे.
हां. हां, आणि हा धन हां, नाद म्हणून जोपासा, धंदा म्हणून करू नका.
बरोबर आहे. नक्कीच अं, खूप छान मुलाखत दिली या शिरसोडीच्या रायफलच्या मालकाने.
हम्म.
तुमचे खूप खूप आभार, तुमची तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.